नमस्कार मंडळींनो, तर आज आपण जात आहोत पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्यात मस्त असं फन फेअर भरलेलं आहे आणि हे फन फेअर जवळपास सहा महिने आपल्या पुण्यामध्ये म्हणजेच चिंचवडमध्ये असणार आहे. तर तिथेच आपण जाणार आहोत आणि त्याची थीम वगैरे काय आहे ते तर मी तुम्हाला पुढे सांगेलच. चला तर मग जाऊयात. हे fun fair H A ground P C M सीमध्ये भरलेलं आहे आणि याचा टायमिंग आहे संध्याकाळी चार वाजेपासून ते रात्री दहा वाजेपर्यंत. हे फनफेअर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं फनफेअर आपल्या पी सी एम सीमध्ये भरलेलं आहे आणि त्यासोबतच याची जी थीम आहे तर न्यूयॉर्क सिटीची थीम या ठिकाणी छान अशी तयार करण्यात आलेली आहे. या ठिकाणचं एंट्री तिकीट फी आहे प्रत्येकी शंभर रुपये. तीन वर्षापुढील सगळ्यांसाठी या ठिकाणी शंभर रुपये तिकीट आहे. बाहेरूनच छान असं न्यूयॉर्क सिटीचा म्हणजेच बघितल्यानंतरच वाटतं की पुढे मध्ये काहीतरी खूप छान असेल. सुरुवातीला फक्त पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत म्हणजेच बाहेरून किंवा मध्ये थोडंसं एंट्री केल्यानंतर, पण त्यानंतर छान छान असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, त्यासोबतच छान असं फिश टँकसुद्धा म्हणजेच ते सुद्धा आहे. तर चला जाऊयात मध्ये. आणि त्यासोबतच जर तुम्हाला बाहेरच्या साईडला मस्त असे घोडे किंवा उंटांवर छान राईड करायची असेल तर ती राईडसुद्धा तुम्हाला या ठिकाणी करायला मिळेल. एंट्रीमध्ये गेल्यानंतर तुम्ही साईडला बघू शकता आजूबाजूला छान पोस्टरनेच न्यूयॉर्क सिटीचे थीम म्हणजेच न्यूयॉर्क सिटीमध्ये ज्या प्रकारचे बिल्डिंग्स किंवा मग हॉटेल्स वगैरे असतात अगदी त्याच प्रकारचं या ठिकाणी एंट्रीलासुद्धा छान असं तयार केलेलं आहे. आणि हे फनफेअर अकरा नोव्हेंबरपासून ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पी ए ग्राउंड या ठिकाणीच राहणार आहे. तर जे कोणी पी सी एम सीमध्ये राहत असतील किंवा पी सी एम सीच्या आसपास राहत असतील तर त्यांनी नक्की एकदा या ठिकाणी व्हिजिट करा. तर या ठिकाणी मध्ये गेल्यानंतरच खूप छान असं म्हणजेच आजूबाजूला अगदी पोस्टरच होते, पण तरीसुद्धा खूप छान इथं वातावरण होतं आणि सगळेजण छान सेल्फीसुद्धा क्लिक करत होते. तर चला बघूयात आणि तिथलं जे वातावरण आहे तर ते तुम्ही स्वतःच ऐका, म्हणजेच तुम्हाला छान असं बघतासुद्धा येईल जर तुम्ही जाऊ शकत नसाल तर. तसंच या ठिकाणी छान असं सेल्फी पॉईंट किंवा व्हिडिओसुद्धा तुम्ही या ठिकाणी बनवू शकतात. मस्त असं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे थीम वगैरे छान तयार केलेले आहेत आणि सोबतच मध्ये आता छान बर्ड्ससुद्धा आहेत, तर ते बघूयात. वरच्या साईडला छान असे आकाशकंदील लावलेले आहेत आणि बरे म्हणजे प्रत्येकजण या ठिकाणी मस्त असे छान छान फोटोसुद्धा क्लिक करत होते.
हेमश्री
या सगळ्या बर्ड्समध्ये मला जर काय जास्त आवडलं असेल तर ते म्हणजे हे मस्त असे पेंग्विन, जे की छान असे मान हलवत होते आणि मधल्या साईडचा जो पेंग्विन होता तर तो छान असे हातसुद्धा हलवत होता. मस्त असे पाच पेंग्विन या ठिकाणी मस्त असे उभे केलेले होते. अशा प्रकारे दोघी साईडला छान छान असे बर्ड्स वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी ठेवलेले होते. कुठला बर्ड छान अशी चोच हलवत होता, कुठला बर्ड छान मान हलवत होता. मस्त असे वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड इथे ठेवलेले होते.
तेरी माँ की. बघा, ये पुढचं बघ.
या सगळ्यानंतर फक्त खोटे खोटे नाही तर खरे खरे छान छान असे बर्डसुद्धा या ठिकाणी होते. तर इथे हे होते व्हाईट ग्रे कॉकटेल आणि हे म्हणजेच खूप दिवस असणार आहे, त्यामुळे एक छान अशी यांची जी सोय आहे तर ती केलेली होती. मस्त असे यांना जाळीमध्ये ठेवलेलं होतं, पण त्यापैकी जे काही काही बर्ड होते तर ते तेवढे पाहिजे तेवढे ॲक्टिव्ह होत नव्हते, कारण तिथं खूप जास्त क्राऊडसुद्धा होता. तसं पाहिलं तर बर्ड्सला असं जाळीमध्ये वगैरे ठेवणं बरोबर नाही, पण काहीतरी लोकांना छान एंटरटेनमेंट व्हावं यासाठी काही काही जण अशा प्रकारे एक्झिबिशन म्हणा किंवा काही फन फेअर यामध्ये अशा प्रकारे त्यांना जाळीमध्ये ठेवतात. पण ते तेवढे पाहिजे तेवढे छान असे झाडावरती ज्या प्रकारे इकडून तिकडे करतात तसं ते तिथे करत नव्हते.
सगळ्यात जास्त जर कुठल्या छान पक्षी उडत असतील तर फक्त हे, कारण की ते खूप इकडून तिकडे तिकडून इकडे किंवा छान त्यांचे जे घरटे होते तयार केले त्यामध्ये सुद्धा छान असे फिरत होते. आणि इथे जवळपास दहा ते बारा असे मोठे मोठे शहामृगसुद्धा होते. आणि हे शहामृग तर चक्क व्हिडिओ काढतोय म्हणून बघत होतं आणि असं वाटत होतं की पोज देतंय की काय, असं काहीसं हे छान बघत होतं. मग त्याला वाटलं आपला फोटो काढून झाला तर किंवा व्हिडिओ काढून झाला तर चला जाऊयात बाय बाय असं करून. काही काही जण त्यांना हातसुद्धा लावत होते, पण तसं प्राण्यांना किंवा कोणाला हात लावणं किंवा त्यांना त्रास देणं ते बरोबर नाही. ठीक आहे, आपण दुरूनसुद्धा बघू शकतो. बरेचसे पक्षी असे खूप शांत बसलेले होते. फक्त लव बर्ड्स जे होते तर ते छान असे ॲक्टिव्ह होते, कारण की लव बर्ड्स तसं पाहिलं तर घरामध्ये सुद्धा आपण बऱ्याचदा ठेवतो जाळीमध्ये वगैरे, आणि तेव्हासुद्धा ते चिवचिव छान करतात. पण हे जे दुसरे पक्षी होते तर ते खूप जास्त असे शांत एका ठिकाणी बसलेले होते. जसं मी तुम्हाला सांगितलं की सगळ्यात जास्त छान असं बसलेले होते तर ते हे लव बर्ड्स, तर यांना बघून तर खूप छान वाटलं. पण मला यांचं एक कळलं नाही की सगळ्याचे सगळे सगळ्या लोकांकडे पाठ करूनच का बसले होते. यांनी काय ठरवलेलं होतं का, त्यांची कुठली मीटिंग चालू होती काय माहिती. जस्ट किडिंग, पण खरं तर तसंच मला वाटलं. तुम्हाला काय वाटलं हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
नहीं रंग दे. अरे वो वाली दे.
आणि बर्डसोबतच छान छान असे वेगवेगळ्या प्रकारचे फिशसुद्धा फिश टँकमध्ये ठेवलेले आहे आणि तो सुद्धा छान पार्ट या ठिकाणी तयार केलेला आहे. मला तरी एवढे फिश कुठल्या प्रकारचे आहेत हे तर माहीत नाही, पण आजूबाजूला जे लोक म्हणत होते की हे हा फिश आहे, तर तुम्ही तो ऐकून घ्या.
गोल्डफिश आहे, कोळी आहे. ही गोल्डफिश आहे, ही कोळी आहे, ती मागची कोळी आहे.
जे असे कलर आहेत ना, ती कोळी आहे बेटा, कोळी आहे. आणि फक्त गोल्ड कलरची
रेड रेड.
पण कोळी.
पाणी त्यातून बाहेर येतं भेटू जरा बघ ना.
या कोळी आहे.
ही कोळी माहिती का? मोठी मोठी पण असते.
जायंट गुरामी, ती गुरामी एवढी आणली ती कलरफुल जायंट गुरामी.
इथे इकडे बघ माझ्या.
वेगवेगळ्या टाईपचे फिश बघितल्यानंतर नेहमी ज्या प्रकारे बाकीच्या ठिकाणी एक्झिबिशन असते तसंच या ठिकाणी शॉपसुद्धा होते. तर सगळ्यात आधी ज्या प्रकारे एक्झिबिशनमध्ये वुडनचे फ्लॉवर पॉट, चेअर वगैरे असतात, तर सेम तसंच या ठिकाणी सुद्धा होतं. पण एवढंच की जे वुडनच्या ज्या वस्तू होत्या थोड्या थोड्याशा कमी प्रमाणात होत्या. ज्या प्रकारे जे बाहेर फक्त एक्झिबिशन वगैरे हँडलूम एक्झिबिशन लागतं त्या प्रमाणात या ठिकाणी कमी होत्या. आणि त्याच्या लगेचच आजूबाजूला चिनीचे कप, छान असे बाऊल किंवा मग वेगवेगळ्या खूप छान छान अशा प्रकारचे जे आहे तर कपसुद्धा होते आणि बरण्या वगैरे या ठिकाणी सुद्धा होत्या. तर प्राईस जी आहे तर ती बऱ्यापैकी यांची जी आहे ती हाय सांगतात, त्याच्यामुळे बरेचसे जण फक्त बघतात आणि बघायलाच हे खूप छान वाटतं. कारण की जर आपण खूप जास्त प्रमाणात हे महाग घेतलं आणि जर चुकून फुटलं आपल्याकडनं तर ते खूप आपल्याला कसं तरी वाटतं. पर्सनली मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गर्दी म्हणाल तर इतकी प्रचंड गर्दी होती की खूपच, म्हणजेच प्रत्येक शॉपजवळ गर्दीच होती. आणि ह्या सगळ्या शॉप्सपैकी स सुरुवातीला फक्त हे जे आहे तर वस्तूंचे वगैरे शॉप होते. बाकी पुढे सगळे खाण्याचे, कोणी पापड किंवा फरसाण किंवा मग वेगवेगळं म्हणजेच लोणचं वगैरे खूप जास्त असे वेगवेगळ्या प्रकारचे शॉप होते. तर इथंच तुम्ही बघू शकता किती छान छान असे नमकीनचे टाईप आहेत आणि प्रत्येक जणाला ते टेस्ट करायलासुद्धा देत होते. म्हणजेच तुम्ही घ्या अगर नका घेऊ, पण टेस्ट मात्र करायला ते नक्की देत होते.
ये देखो फ्लाइंग डायरी आएगा, इसको मैजिक करना है। तो उसका लेने के बाद हम ट्रिक भी बताते हैं. ये डाइस का आएगा, देखो ऐसे अंडा, इसको थोड़ा ऐसा मैजिक करना है, मॉडल आएगा. ये कोई जादू मंत्र नहीं है, ट्रिक्स होती है आइटम के अंदर. इसमें गाइड भी आता है और वीडियो भी. ऐसे कार्ड के ऊपर थोड़ा इसको हवा गया तो ऊपर चला जाता है, ऐसे वापस हवा गया नीचे आ जाता है. बहुत अच्छे ट्रिक्स रहते हैं.
आणि इथे या काकांनी लहान मुलांसाठी छान छोटीशी जादू अशी दाखवली, पण ती जादू इतकी महाग होती, म्हणजेच किंमत त्यांनी साडेपाचशे रुपये सांगितली, पण ती बघायलाच छान वाटली खूप. आणि त्यासोबतच जसं नेहमी असतात आजूबाजूला म्हणजेच मेला वगैरे भरला किंवा जत्रेमध्ये जसे हे बॉल फोडायचे आणि मग ते त्यांच्याजवळचे काहीतरी जेवढे फोडले आपण तेवढे गिफ्ट देतात, तशाच प्रकारे इथंसुद्धा होतं. फक्त इकडनं खाण्याचे काही असे गेम्सचे किंवा मग कपड्यांचे असे वेगवेगळ्या प्रकारचे शॉपसुद्धा होते. आणि माझा सगळ्यात जर फेवरेट कुठला पार्ट असेल तर हा इकडचा, कारण की मला सगळ्या वेगवेगळ्या छान छान पाळण्यांमध्ये बसायला खूप आवडतं. तर आकाश पाळण्यालासुद्धा छान असं लायटिंगने डेकोरेट केलेलं होतं, पण गर्दी इतकी होती की आम्ही कशातच न बसता परत आलो. आणि विशेष म्हणजे ह्या फन फेअरमध्ये ना एक दोन जे टॉय असतात, म्हणजे जे ला मोठ्यांसाठी वगैरे असतात ते दुबई झोका किंवा ते त्या त्याच्या कम्पॅरेटिव्हली दुसरे खूप जास्त वेगवेगळे, म्हणजेच खूप क्रिटिकल म्हणता येईल की वरती जाऊन खाली यायचं. आता हे बघा, हे किती विचित्र आहे, म्हणजेच खूपच डेंजर. आणि तसं पाहिलं तर हे खूप हाईटला होतं आणि ते हळूहळू हळू करून अजून वरती जात होतं. तरी पण त्यामधले लोकं बसलेले जे होते तर ते खूप नॉर्मल होते, मस्त फोटो वगैरे काढत होते. आणि इतक्या वरती हाईटला, बाप रे बाप. तर तुम्हाला कोणत्या याच्यामध्ये बसायला आवडतं हे मला अजून कमेंटमध्ये सांगा. मला तर फक्त ते जे ब्रेक डान्स असतं त्याच्यामध्येच बसायला आवडतं, बाकी आपण काही कशात बसत नाही. आणि इथं बघू शकता हे जे आहे तर अंतराल विश्ववेध काय दाखवत होते काय माहिती याच्यामध्ये, पण छान छोटे छोटे मुलंसुद्धा इथे बघत होते. आणि सगळ्यात मला हे तर बघूनच नवल वाटलं, म्हणून मी सारखं सारखं शूट याचंच घेत होते. ते ब्रेक डान्समध्ये बसूयात म्हटलं, पण तिथे इतकी गर्दी होती की अर्धा पाऊण तास नंबरच लागला नसता. आणि ज्या प्रकारे जत्रेमध्ये वगैरे दुकान असतात ह्या पाळण्यांच्या वगैरे आजूबाजूला, अगदी सेम तशाच प्रकारे इथंसुद्धा त्यांनी तयार केलेला आहे. आणि दुबई झोक्यापेक्षा पण जर काही खतरनाक असेल तर हा झोका, तर तो अगदी पूर्ण गोल फिरत होता, म्हणजेच पूर्ण, तर ते लोक पूर्ण म्हणजेच डोकं खाली आणि पायवरती अशी गंमत, आणि तेही इतक्या हाईटवरती, तर खूप जास्त असे खतरनाक हे दोन टाईपचे जे मी ते पहिल्यांदाच बघितले. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला हा मस्त असा फन फेअर कसा वाटला? अगदी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा हा फन फेअर आहे. जर तुम्ही पुण्यामध्ये किंवा पी सी एम सीमध्ये राहत असाल तर नक्की एकदा या ठिकाणी व्हिजिट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.